आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. सोलापूरच्या जिल्हा प्रशासनात कृत्रिम बुद्धिमत्ता कार्यप्रणालीचा शुभारंभ. सोलापुरात शनिवारी राज्यस्तरीय बौद्ध साहित्य संमेलनाचं आयोजन आणि जिल्ह्यात 5 ठिकाणी कृषी पर्यटन केंद्र उभारणार. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या कामकाजात कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात AI ही कार्यप्रणाली राबवण्यात येणार आहे. उडान 2025 अंतर्गत या कार्यप्रणालीचं तसंच प्रशिक्षण कार्यक्रमाचं उद्घाटन काल जिल्हा परिषदेच्या सभागृहात करण्यात आलं. AI calling केंद्रातून नागरिकांना फोनद्वारे त्यांचे प्रश्न समजावून घेतले जातील, त्याची नोंद डॅशबोर्डवर घेतली जाईल. त्यानुसार संबंधित विभाग प्रमुख 8 दिवसात त्या प्रश्नांचं निवारण करतील. या कार्यप्रणालीमुळे प्रशासन गतिमान होणार आहे. प्राथमिक स्तरावर पुरवठा, शिक्षण, पशुसंवर्धन, आरोग्य, महिला बाल विकास या 5 विभागांचा समावेश त्यात करण्यात आला आहे. प्रशासनात AIचा वापर करणारा सोलापूर जिल्हा देशात प्रथम ठरला आहे. सर्व विभागातील कर्मचाऱ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून उडान उपक्रम यशस्वी करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. सोलापुरात शनिवारी 3 मे रोजी राज्यस्तरीय बौद्ध साहित्य संमेलन भरवण्यात आलं आहे. हुतात्मा स्मृती मंदिरात भरवण्यात आलेल्या या संमेलनाचं उद्घाटन श्रीलंकेचे भंते यश यांच्या हस्ते होईल. दिवसभरात 5 विविध परिसंवादातून धम्म विचाराचा जागर करण्यात येणार आहे. संमेलनाचा समारोप भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉ. भीमराव आंबेडकर यांच्या उपस्थितीत होणार आहे. ज्येष्ठ साहित्यिक योगीराज वाघमारे हे या संमेलनाचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर यांनी ही माहिती काल पत्रकार परिषदेत दिली. आज महाराष्ट्र दिन. मराठी जनतेच्या स्वाभिमानाचा हा दिवस. 1 मे 1960 या दिवशी मुंबई राज्याचं विभाजन झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. हे राज्य आपल्याला सहजासहजी मिळालं नाही, त्यासाठी चळवळ उभी करावी लागली. संयुक्त महाराष्ट्र समितीनं हा लढा उभा केला. त्यातील अनेकांना यासाठी बलिदान द्यावं लागलं. हे राज्य अस्तित्वात आल्यापासून आपण 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा करत असतो. या दिवशी सर्व जिल्ह्यांच्या ठिकाणी शासकीय ध्वजारोहण करून तिरंगा ध्वजाला अभिवादन केलं जातं. या परंपरेनुसार सोलापुरातील पोलीस आयुक्त मुख्यालयाच्या परेड मैदानावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सकाळी 8 वाजता होणार आहे.
पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं 18 जूनला देहू येथून पंढरीला प्रस्थान होणार आहे. 19 दिवसांचा प्रवास करून हा सोहळा 6 जुलै रोजी पंढरीत दाखल होईल. देहू संस्थानचे अध्यक्ष जालिंदर महाराज मोरे यांनी ही माहिती पुण्यात पत्रकार परिषदेत दिली. सोलापूरसह जिल्ह्यात महात्मा बसवेश्वर यांची जयंती काल साजरी करण्यात आली. विविध मंडळांनी सार्वजनिक ठिकाणी बसवेश्वरांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून या महात्म्याला अभिवादन केलं. सोलापुरात सायंकाळी बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं पालखीची मिरवणूक काढण्यात आली. सोलापुरात झालेल्या कार्यक्रमात माजी कुलगुरू डॉ. इरेश स्वामी यांच्या हस्ते बसव मानद पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. सोलापुरातील आसरा चौक ते कल्याणनगर रस्त्यावरील रेल्वे पुलाजवळ नवीन समांतर पूल बांधण्यात येणार आहे. त्या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते काल पार पडला. जुन्या काळातील सध्याचा पूल अरुंद असल्यानं वाहतुकीची कोंडी होत आहे. त्याची दखल घेऊन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी 2023 मध्ये 32 कोटींचा निधी मंजूर केला होता. मात्र प्रत्यक्षात काम सुरू होण्यास काही अडथळ्यांमुळे विलंब झाला. येत्या वर्षभरात समांतर पुलाचं काम पूर्ण होईल, असं देशमुख यांनी यावेळी बोलताना सांगितलं. सोलापूरसह जिल्ह्यात अक्षय्य तृतीयेचा सण काल साजरा करण्यात आला. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या या सणाच्या निमित्तानं ठिकठिकाणी नव्या प्रकल्पांचा आणि उद्योगांचा शुभारंभ करण्यात आला. चारचाकी आणि दुचाकी वाहनांची मोठ्या प्रमाणात खरेदी झाली. सोनं आणि इलेक्ट्रिक वस्तूंच्या खरेदीला चांगला प्रतिसाद मिळाला. आंबा खरेदीला बाजारपेठेत गर्दी दिसून आली. अक्षय तृतीयेनिमित्त पंढरीच्या श्री विठुरायाला आमरसाचा नैवेद्य दाखवण्यात आला, तर रुक्मिणी मातेला अलंकार परिधान करण्यात आले होते. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
बहुजन हिताय, बहुजन सुखाय, बहुजन हिताय, बहुजन सुखाय.
तेजस्वी अस्मिता उज्ज्वल प्रणालिनी.
प्रतिभाओ प्रगटावती नवनवोन्मेषालिनी.
बहुजन हिताय, बहुजन हिताय,
बहुजन सुखाय, बहुजन सुख.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर जिल्हा प्रशासन आणि प्रकल्प संचालक अर्थात आत्मा यांच्या वतीनं जिल्ह्यात 5 कृषी पर्यटन केंद्र उभारण्यात येणार आहेत. पंढरपूर, अक्कलकोट, बार्शी, करमाळा आणि उजनी ही ठिकाणं यासाठी निश्चित करण्यात आली असून यासाठी स्थानिक संस्थांनी 2 ते 15 मे पर्यंत अर्ज करावेत असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर दुग्ध उत्पादनात क्रांती घडवेल असं मत राज्याचे पशुसंवर्धन विभागाचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर शीतलकुमार मुकणे यांनी व्यक्त केलं. गोपाळपूरमधील स्वेरीज अभियांत्रिकी महाविद्यालयात जागतिक पशुवैद्यक दिनानिमित्त परिसंवाद घेण्यात आला, त्याप्रसंगी ते बोलत होते. सोलापुरातील शेळगीचे सामाजिक कार्यकर्ते प्रसाद श्रीहरी खोबरे यांना जिल्हा युवा पुरस्कार जाहीर झाला आहे. सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवणं, गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देणं, आपत्ती व्यवस्थापनात मदत करणं, महिलांसाठी आरोग्य शिबिर भरवणं या त्यांच्या सामाजिक कार्याची दखल क्रीडा युवक सेवा विभाग आणि जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्याकडून घेण्यात आली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते आज ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात खोबरे यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. उजनी धरणातील पाण्याची पातळी कमी झाल्यानं सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्यावर परिणाम होणार आहे. त्याचा विचार करून महानगरपालिकेनं दुबार पंपिंगची तयारी सुरू केली आहे. यासाठी 60 लाखांचा खर्च अपेक्षित आहे असं सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी सांगितलं. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सोलापूर शहराचा पारा पुन्हा 44 अंशाच्या उंबरठ्यापर्यंत गेला आहे. कालचं कमाल तापमान 43.6 अंश सेल्सिअसपर्यंत गेलं होतं. उन्हाच्या चटक्यांनी सोलापूरकरांची होरपळ झाली. गेल्या बुधवारी शहराचा पारा 43.8 पर्यंत गेला होता. सोलापूर ते तिरुपती या रेल्वे गाडीला 27 जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. ही रेल्वे 25 एप्रिलपर्यंत धावणार होती. मात्र प्रवाशांचा मिळत असलेला वाढता प्रतिसाद पाहता ही गाडी सुरू ठेवण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतला आहे. सोलापुरातील मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या वतीनं काल समाजातील वधूवरांचा सामूहिक विवाह सोहळा पार पडला. त्यात 16 जोडपी विवाहबद्ध झाली. आता तापमान. सोलापूर शहरात काल बुधवारी नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 43.6, किमान 27.6.
शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूरच्या जिल्हा प्रशासनात कृत्रिम बुद्धिमत्ता कार्यप्रणालीचा शुभारंभ. सोलापुरात शनिवारी राज्यस्तरीय बौद्ध साहित्य संमेलनाचं आयोजन आणि जिल्ह्यात 5 ठिकाणी कृषी पर्यटन केंद्र उभारणार. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.